मी आशिष महादेव खोब्रागडे, chandrapur जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील नाचनभट्टी या ठिकाणचा रहिवासी विद्यार्थी आहे. अ, मागील पाच महिन्यापासून आईबाबा तेलंगणा इथे अडकलेले होते. कामासाठी ते तेलंगणामध्ये गेलेले होते. लॉकडाऊन झाल्यामुळे त्यांना इकडे काही येणे शक्य नव्हते. तर अशात काय करावं मला काही सुचत नव्हते. तर मी लगेच सी एम ओला फेसबुक पेजवरून मेसेज केला. मला अपेक्षा पण नव्हती की तिकडून रिस्पॉन्स काही येणार की नाही, परंतु मी सहज केला. पण लगेच दुसऱ्याच दिवशी ना मुंबईवरून रुपेश दादा कदम सदस्य आहेत, ते युवा सेना प्रमुख मुंबईचे, त्यांचा मला कॉल आला. त्यांनी काळजी करण्यास न सांगितलं व त्यांनी chandrapur इथे कळवलं. लगेच chandrapur येथील निलेश बेलखडे सर, जिल्हा युवा समन्व जिल्हा युवा सेना समन्वयक यांचा मला कॉल आला. त्यांनी धीर दिलं व सांगितलं की काही काळजी करू नकोस. त्याच्यानंतर लगेच सिंदेवाही येथील कार्यकर्ते मला त्याच दिवशी भेटायला आले व त्यांनीसुद्धा धीर दिलं व मदतसुद्धा केली माझी. त्याच्यानंतर मी तेलंगणा इथे आईबाबांना आईबाबांना का खायला काही म्हणजे लागेल काही म्हणजे काही त्यांना पण त्यांच्याकडे पण साधन सामग्री खाण्यासाठी काही नव्हते. अशावेळी मी कळवलं. लगेच निलेश बेलखडे सर, माननीय निलेश बेलखडे सर यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून, माननीय विजय भाऊ वडेट्टीवार यांच्याशी संपर्क साधून माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवली. माननीय आदित्य ठाकरे साहेब यांच्यापर्यंत गोष्ट पोहोचवली. लगेच माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी तेलंगणा सरकारशी समझोता करून त्या महाराष्ट्रातील प्रत्येक रहिवाशाची तेलंगणामध्ये सोय केली. त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. आज दिनांक तीन तीन दोन मेला आई बाबा घरी सुखरूप आलेले आहेत. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय आदित्य ठाकरे साहेब यांच्या प्रयत्नांना शेवटी यश आलं. त्यांचे खूप खूप आभार. माननीय विजय भाऊ वडेट्टीवार साहेब यांचे सुद्धा खूप खूप आभार. माननीय निलेश बेलखडे सर व सिंदेवाही येथील पदाधिकारी हे नेहमी माझ्या संपर्कात होते. त्यांनी मला धीर दिला, त्यासाठी त्यांचंसुद्धा खूप खूप आभार मानतो. तुम्ही अशीच जनतेची सेवा करीत राहाल अशी विन आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि महाराष्ट्र सरकारला मा जगदंबा कोरोनाविषयी लढण्यासाठी ताकद देऊ यासाठी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र.